आपला विद्यार्थी इयत्ता 8वीमध्ये शिकतोय आणि जर तो NMS परीक्षेची तयारी करत असेल तर आता त्या विद्यार्थ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे ही परीक्षा 21 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. म्हणजे फक्त 3 महिने कालावधी आपल्याकडे शिल्लक आहे. या 3 महिन्यामध्ये आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीही पेपरचा अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास झाला असेल तर रिव्हिजन करायला खूप मोठी संधी आहे. आपल्याला माहिती आहे NMS परीक्षा पात्र झाल्यानंतर प्रतिवर्षी 12,000 रुपयेप्रमाणे 4 वर्ष आपणास शिष्यवृत्ती मिळते. आणि मग या परीक्षेची तयारी करत असताना पेपर क्रमांक 1 हा बुद्धिमत्तेसाठी विशेष पेपर आहे जो 90 गुणासाठी आहे आणि पेपर क्रमांक 2 हा पण 90 गुणासाठी आहे. यामध्ये विज्ञान 35 गुण, इतिहास भूगोल 35 गुण आणि गणित 20 गुण या पद्धतीनं आपणास तयारी करायची असते. आणि जर आपण पात्र झालात या परीक्षेमध्ये तर आपणास 12,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. या परीक्षेचे फॉर्म भरणे म्हणजे आजपासनं 12 सप्टेंबरपासून सुरू झालेले आहेत आणि ही परीक्षा 21 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. आता या परीक्षेची तयारी आपली चालू असेल किंवा झाली पण असेल, परंतु जर आपण या परीक्षेमध्ये 12,000 रुपये शिष्यवृत्ती मिळवणार असाल किंवा मिळवायची इच्छा असेल आणि आपले विद्यार्थी हुशार असतील तर आपल्या विद्यार्थ्यासाठी जीनियस मॅथ पब्लिकेशनचे मार्गदर्शिका NMS मार्गदर्शिका आपण या ठिकाणी पाहू शकतात. तर ही जीनियस मॅथ पब्लिकेशनची NMS मार्गदर्शिका, यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 म्हणजे या ठिकाणी जो पेपर 1 आहे आणि पेपर 2 आहे हे दोन्हीही पेपर अगदी सर्व अभ्यासक्रमासहित या पुस्तिकेमध्ये दिलेले आहेत. या पुस्तकाची किंमत आहे 400 रुपये, म्हणजे अगदी 400 रुपयेमध्ये दोन्हीही विषयाची तयारी अगदी चांगल्या पद्धतीने आपण करू शकतात. त्याचबरोबर या परीक्षेसाठी सराव पेपर, यामध्ये मॅटचे 10 सराव पेपर आहेत आणि सॅटचे 10 सराव पेपर आहेत, म्हणजे एकूण 10 आणि 10 20 पेपर या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक त्याचबरोबर सरावाबरोबर गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व स्पष्टीकरण दिलेत, म्हणजे विद्यार्थ्यांचा सराव तर होईलच, परंतु एखादा प्रश्न जर अडला किंवा नाही समजला तर तो स्वतः या पुस्तकामध्ये स्पष्टीकरण पाहू शकेल आणि तो सराव करेल. त्याचबरोबर जर आपला विद्यार्थी सेमी माध्यमातून शिकत असेल तर सेमी माध्यमाची पण प्रश्न या ठिकाणी मार्गदर्शिका उपलब्ध आहे. ही मार्गदर्शिका तुम्हाला अगदी घरपोच बायपोस्ट मिळू शकते. त्याचबरोबर सेमी माध्यमातून प्रश्नसंच पण उपलब्ध आहे. या प्रश्नसंचमध्ये 10 पेपर्स आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. जर तुम्हाला ही पुस्तकं किंवा मार्गदर्शिका प्रश्नसंच हवे असतील तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर 8856046142 या नंबरवर संपर्क करून घरपोच मागणी करू शकतात.
3 महिन्यामध्ये मी तर म्हणेन या पुस्तकाचा जर वापर केला तर बुद्धिमत्ता 1 महिन्यामध्ये तुम्ही कव्हर करू शकतात. आणि बुद्धिमत्तेमध्ये जर चांगला स्कोर आला तर नक्कीच, कारण मेरिट हे दोन्ही पेपरचं मिळून असतं. आणि 12,000 रुपये शिष्यवृत्ती मिळवायची असेल तर किमान 1 किंवा 2 प्रकाशकाच्या मार्गदर्शिका तुम्ही वापरणं गरजेचं आहे, कारण 12 गुणिले 4 म्हणजे जवळपास 48,000 रुपये शिष्यवृत्ती तुम्हाला मिळणार आहे. आणि ही शिष्यवृत्ती मिळण्यासाठी आजच तयारीला लागा, आणखी वेळ गेलेली नाही, तुमच्याकडे अजून 3 महिने वेळ बाकी आहे. तर जीनियस मॅथ पब्लिकेशनची मार्गदर्शिका आणि प्रश्नसंच म्हणजे यश हमखास. सर्वांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.